नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर गुलछडीचे दर आहेत, हे दर मार्केटमध्ये चांगले टिकून आहेत. अगदी गणपतीमध्ये 1000 रुपये प्रति किलोनं गुलछडीची मार्केटमध्ये विक्री झाली आणि गुलछडी चालूमध्ये दर 350 रुपये ते 400 रुपये किलोच्या दरम्यान गुलछडीचे मार्केटमध्ये दर आहेत. म्हणजे 2024 मध्ये गुलछडीच्या दराने उच्चांक गाठला. त्याला एकमेव कारण होते की बाबा मार्केटमध्ये गुलछडीचा तुटवडा निर्माण झाला फुलांचा, तर त्याला एकमेव कारण होतं की जी फुलांना लागणारी कीड आहे, तर ही कीड येते कशी बऱ्याच लोकांना माहीत नाही किंवा बरेच शेतकरी त्याला ज्या फवारण्या आहेत ह्या फवारण्या करतायत, काही शेतकरी त्याला जे फ्लायचे ट्रॅप आहेत हे ट्रॅप लावतायत. नक्की ती कीड काय आहे किंवा ती कीड येते कशी, त्या किडीची लाईफ सायकल कशी आहे, त्याचं जीवनचक्र कसं आहे, त्याच्यावर बंदोबस्त कसा मिळवायचा, त्याला जी फवारण्या आहेत त्या फवारण्या कशा करायच्या किंवा झिरो मेंटेनन्समध्ये ही कीड घालवायची कशी, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे गुलछडी क्षेत्र आहे हे तुमचा पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, अहमदनगर असेल किंवा बाकीच्या काही मराठवाडा विदर्भामध्ये गुलछडीचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणावरती. त्याचप्रमाणे कर्नाटकमध्ये सुद्धा बँगलोर गुलछडी म्हणतो त्याचं क्षेत्र हे भारतामध्ये बऱ्याच राज्यामध्ये <clears throat> निशिगंधाची शेती म्हणतात, काही ठिकाणी त्याला काही रजनीगंधा म्हणतात, तर काही भागामध्ये त्याला गुलछडी सुद्धा संबोधलं जातं, इंग्लिशमध्ये त्याला ट्यूबरोज म्हणतात. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर गुलछडीचे क्षेत्र हे मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे, पण त्याच्या तुलनेमध्ये <clears throat> जी घट म्हणतो उत्पादनामध्ये घट झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांना मेजर जो प्रश्न आहे आता गुलछडीमध्ये जो बेड सावतोय त्याच्यामध्ये माझ्या हातामध्ये पाहू शकता की ही जी सडलेली फुलं आहेत, ही फुलं जे सडतायत तर ही फुलं सडतात कशामुळं? बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं हा रोग आहे, काही शेतकऱ्यांना वाटते ही कीड आहे, काही शेतकऱ्यांना वाटतं हा माशीने डंक मारलाय. म्हणजे हा जो रोग आहे हा रोग आतापर्यंत शेतकऱ्यांना सुद्धा डिटेक्ट व्हायना, जी लोक त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतायत, औषधं सांगतात, त्यांना सुद्धा ह्या रोगाचं एक्झॅक्टली निधन होईना. पण शेतकरी मित्रांनो, 3 महिन्यापूर्वी जो Indian Council of Agriculture Research जो पुण्यामध्ये जी संस्था आहे ती फुलामध्ये रिसर्च करते, त्यामुळे जाणवलं की ही जी फुलं किडतायत ह्याला एकमेव कारण आहे की जो मिच फ्लाय, हा मिच फ्लाय डंक मारतो. म्हणजे तुमचा जो मधला भाग आहे गुलछडीच्या मधल्या भागामध्ये डंक मारतो आणि डंक मारल्यानंतर त्यामधनं आळ्या बाहेर पडतायत आणि आळ्या परत कोशावस्थेत जाऊन त्याचा फ्लाय तयार होतो आणि तो फ्लाय काय करतो की तुमच्या मधल्या मागं डंक मारला की त्याचं परत ते जीवनचक्र हे पूर्ण चालू होत असतं. आता महत्वाचा विषय लक्षात घेऊ की बाबा हा जो रोग येतो हा रोग तुमचा मिच फ्लायमुळे येतोय. मग हा कोणत्या प्रकारचे बाकीचे लोक म्हणतात की डंकमाशी, पण ती डंकमाशी नसून हा फ्लाय, त्याला मिच फ्लाय म्हणतात. म्हणजे कोंटार्निया मॅगॅपोलिनिस. म्हणजे तो रोग येत असताना महत्वाचा विषय घ्या की हा जो फ्लाय, मिच फ्लाय जो अटॅक करतो, हा मेजरली तुमचा पावसाळ्यामध्ये अटॅक करतो. त्याचं महत्वाचं कारण काय की जो मधला भाग आहे आपला, हा मधला भाग पावसाळ्यामध्ये हा पूर्ण ओला असतो आणि ओलाव्यामध्ये काय होतं की ते एक स्वतःला एक कोटिंग तयार करून घेते. म्हणजे आता कोशावस्थेत गेले की स्वतःला एक वरून एक कोटिंग तयार करतं मातीचं आणि जेवढा ओलावा खाली जास्त तेवढा त्याचा प्रादुर्भाव हा जास्त. आता महत्वाचा विषय लक्षात घ्या की तुम्हाला हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ह्याचा प्रादुर्भाव नक्कीच कमी सापडतो, पण पावसाळ्यामध्ये हा जो फ्लायचा प्रादुर्भाव आहे, हा फ्लायचा प्रादुर्भाव, मिच फ्लायचा प्रादुर्भाव तुम्हाला पावसाळ्यामध्ये जास्त भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, नियंत्रण या माशीवरती नियंत्रण मिळवण्याच्या अगोदर आपण त्याचा जीवनक्रम पाहू. म्हणजे ह्या माशीचा हा जीवनक्रम आहे, हा जीवनक्रम कसा आहे महत्वाचा विषय लक्षात घ्या की बाबा कोणत्याही बी ज्यावेळेस आपण नियंत्रण मिळवतोय, आडीवर नियंत्रण असेल, कोणत्याही कीटकावर ज्यावेळेस आपण नियंत्रण मिळवतोय, त्याचं जीवनचक्र कसं असतं? अंडी, आळी, कोश आणि पतंग. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं झालं एग्स, लार्वा, फुफा आणि अडल्ट. म्हणजे जी लाईफ सायकल आहे ही लाईफ सायकल अंडी, आळी, कोश आणि पतंग. आता मिच फ्लायची जो जीवनक्रम आहे हा जीवनक्रम तुम्हाला मी दाखवतोय की अंडी अवस्था, जी अंड्याची अवस्था आहे ही 1.5 दिवसाची, म्हणजे 36 ते 38 तासामध्ये तुमच्या जो गोंडा आहे ह्या गोंड्यावरती हा फ्लाय मादी फ्लाय हा अंडी घालत असतो. ह्या गोंड्यावरती अंडी घातल्यानंतर 36 ते 38 तासामध्ये नंतर आळी अवस्था 4 ते 5 दिवसाची. म्हणजे पहिली आळी अवस्था म्हणजे तुमचं काय होतं की पहिल्या दिवशी तुम्हाला पांढरी आळी दिसणार, नंतर हळूहळू हळूहळू ती येलो होऊन जाणार. ते आपल्याला डोळ्याने दिसत नाही. जर तुम्ही गोंडा तोडला, हा समजा गोंडा तोडला आणि गोंड्यामधनं जर आळी बाहेर काढली तर पिवळी आळी, कधी जर आळी 2 दिवसाची असेल तर तुम्हाला पांढरी दिसणार, 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला पिवळी आळी मायक्रोस्कोप खाली शेतकरी मित्रांनो स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी त्यावर मायक्रोस्कोप खाली ते डिटेक्ट केलेलं आहे आणि मायक्रोस्कोप खाली आळी कशी दिसते तुम्हाला मी डायरेक्ट स्क्रीनवर दाखवतोय. तशी आळी अवस्था 4 ते 5 दिवसाची आणि 6 ते 12 दिवस, 6 ते 12 दिवस हे तुमच्या कोशावस्था. म्हणजे आळी अवस्था 4 ते 5 दिवसानंतर नंतर ते कोशामध्ये तुमच्या जमिनीमध्ये जो मधला मोकळा जो पेस आहे हा मोकळ्या पेस मधले जमिनीमध्ये हा कोशावस्थेत जाते 6 ते 12 दिवसामध्ये आणि कोशातून 1 ते 2 दिवसामधनं तो फ्लाय हा बाहेर पडत असतो, त्याला मिच फ्लाय म्हणतात. आणि नंतर तो नरमादीचं मिलन होतं, नंतर तो फ्लाय काय करतो ह्याच्यामध्ये परत अंडी घालत असतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की ही जी कीड आहे ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये ट्रॅप लावलेले आहेत, माशीचे ट्रॅप लावलेत, म्हणजे आपला फ्लाय ट्रॅप लावला जेणेकरून फळमाशी असते. शेतकरी मित्रांनो काय होतं की अर्धवट नॉलेजमुळं बऱ्याच वेळा तुमचा अनावश्यक खर्च हा वाढलेला आहे. मी कोणत्याही शेतकऱ्याला तुमचे ट्रॅप लावायला सांगितले नाहीत. तुम्ही ट्रॅप कोणते लावा, पिवळे आणि निळे चिकट सापळे लावा, पण त्यात सुद्धा सांगितलंय जो ICAR शास्त्रज्ञ आहेत, Indian Council of Agriculture Research, त्या डायरेक्ट शास्त्रज्ञांनी सांगितलंय तुम्हाला जो पिवळे ट्रॅप किंवा निळे ट्रॅपला म्हणजे असं काही नाही की त्याच्यावरती आकर्षित होतात, पण चुकून उकून जर त्याच्या संपर्कामध्ये गेले तर ते त्याला ते चिटकू शकतात. दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांचे ट्रॅप लावले तर फळमाशी ट्रॅप लावले. आता फळमाशीचा लूर आणि हा मिच फ्लायचा लूर, मिच फ्लायचा मार्केटमध्ये म्हणजे जो माशी ती फ्लाय, त्याचा मार्केटमध्ये अजून लूर उपलब्ध झालेला नाही. म्हणजे तुमच्या अर्धवट नॉलेजमुळं बऱ्याच लोकांच्या शेतकऱ्याला अनावश्यक खर्च, 5-5 10-10 ट्रॅप काही शेतकऱ्यांनी तुमच्या निशिगंधामध्ये किंवा तुमच्या गुलछडीमध्ये लावलेले आहेत आणि त्याच्यामध्ये फळमाशा पकडतायत, पण तो एक्झॅक्ट जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम तुमचा मिच फ्लायचा आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही त्याचं व्यवस्थापन करणार आहे, आता माझ्या हातामध्ये पाहू शकता की किडलेलं फुल आहे, बरोबर माशी काय करते मधल्या भागामध्ये पूर्ण डंक मारते, त्याच्यामध्ये 4 ते 7 अंडी घालते आणि नंतर त्या आळी अवस्था होऊन तुमचं फुल पूर्ण किडलं जातं. आता जी आपण औषधं फवारतो, काही औषधं कॉन्टॅक्ट आहेत, काही सिस्टमॅटिक आहेत, म्हणजे आपण जी फवारलेली औषधं जर त्याच्या संपर्कात आली किंवा त्याच्यापर्यंत पोहोचली तरच ते थोडासा तुम्हाला ते नियंत्रण मिळतंय. अन्यथा बऱ्याच वेळा वारंवार औषधं मारून सुद्धा शेतकऱ्याला रिझल्ट येत नाही. अगदी माझं सुद्धा कृषी सेवा केंद्र दुकान आहे, मी शेतकऱ्यांना औषधं फवारतोय, काही गॅस पॉइजन, प्रोपेनोपॉस असेल, फेंतोइट असेल, क्लोरोपायरिपॉस असेल, सायपर, मी औषधं स्प्रेला देतोय, पण त्याच्यामधनं शेतकऱ्यांना 40% 50% रिझल्ट येतात. परत हाय असं 2 दिवसामध्ये पूर्ण कीड तुमच्या प्लॉटला पसरते आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीत हीच घटना घडते. अगदी महाराष्ट्रातील जे निशिगंधा उत्पादक शेतकरी, जे गुलछडी उत्पादक शेतकरी त्यांच्याशी संवाद साधतोय आणि त्याच्यावर 100% शेतकरी मित्रांनो सोल्युशन मिळत नाही. पण ज्यावेळेस आम्ही काही सायंटिस्टशी संवाद साधतोय किंवा लक्षात येते की बाबा जर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला बारीक सारीक गोष्टी त्यामध्ये फॉलो कराव्या लागतील. महत्वाचा विषय लक्षात घ्या की या फ्लायवरती, ह्या मिच फ्लायवरती कोणत्याही प्रकारचा मार्केटमध्ये आतापर्यंत लूर उपलब्ध नाही. त्यामुळे जर ट्रॅप आपले लावून घ्या पिवळे निळे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर ग्लास लावले असतील फळमाशीसाठी तर फळमाशीचे ग्लास हे पहिल्यांदा काढून घ्या. गंमत अशी होती की त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यावर नियंत्रण मिळवणार आहे शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये बरीच लोक सांगतायत की तुम्ही त्याच्यावर फळमाशीचे ट्रॅप लावा, पण जो Indian Council of Agriculture Research जो शास्त्रज्ञांनी रिसर्च केलाय, बऱ्याच शेतकऱ्यांनी तो अनावश्यक खर्च केलेला आहे. तो पहिल्यांदा ते ट्रॅप पहिल्यांदा काढून घ्या आणि नंतर तुमचे निळे आणि पिवळे ट्रॅप हे तुम्ही लावून घ्या. दुसरी गोष्ट, याच्यावर मार्केटमध्ये कोणतंही लेबल क्लेमचं औषध उपलब्ध नाही.
त्यामुळं औषध फवारणी करताना तुम्ही गॅस पॉयझन औषध फवारता, त्यामध्ये प्रोपेनोपॉस असेल, क्लोरोपायरिपॉस असेल, सायपरमेथ्रिन असेल, याच्यावर थोडीशी वरच्यावर तुम्ही जरी फवारणी केली त्याच्यावर तुम्ही एक 10 ते 20% नियंत्रण मिळू शकता. दुसरी गोष्ट, जो प्रादुर्भावग्रस्त फुलं आहेत ही फुलं पहिल्यांदा सगळी काढून टाकायची. म्हणजे तुमच्या प्लॉटमध्ये जर 50 ते 100 फुलं असतील, ती 50 ते 100 फुलं सगळी काढून टाकायची, लांब नेऊन टाकायची, त्याचा पूर्ण ती नष्ट करायची. तुमच्या प्लॉट जवळ फुलं ती राहिली नाही पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, जे सायंटिस्ट सांगतायत की तुम्ही जी फवारणी करताय, तुमच्या गावामध्ये जर समजा 10 एकर 15 एकर तुमच्या गावामध्ये गुलछडी असेल तर एका दिवशी त्याची फवारणी झाली पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही फवारणी करणार तो फ्लाय, हा फ्लाय तुमचा एका वेळेस तुमच्या प्लॉटमधनं तो बाहेर पडणार आहे. दुसरी गोष्ट, प्लॉटमध्ये जर तुम्हाला ही फुलांचा प्रादुर्भाव झाला तर दुसरी गोष्ट, स्वच्छता हा एकमेव पर्याय आहे. म्हणजे झिरो मेंटेनन्समध्ये तुम्ही या फुलावरती किंवा चांगली फुलं तुम्हाला आणायची असेल, जो मधला भाग आहे माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की मधल्या भागामध्ये तुम्हाला कंटिन्यू तुमच्या पॉवर टिलरच्या साह्याने किंवा तुमच्याकडे काही तुम्ही अवजार बनवले असतील त्याच्यामधनं तुम्हाला कंटिन्यू मशागत करणं गरजेचं आहे. कारण का मिच फ्लायचे जे कोश आहेत हे कोश मधल्या भागामध्ये, आणि जर तुम्ही कोश तुमच्या तुम्ही वर आले म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पॉवर टिलरच्या साह्याने त्यामधलं माती बाहेर काढणार आहे तर कोश वर आल्यानंतर ते कोशातनं तुमचा फ्लाय, हा फ्लाय शेतकरी मित्रांनो बाहेर येणार नाही. त्यामुळं महत्वाची काळजी घ्या, ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यावर नियंत्रण मिळवत आहे तर आंतरमशागत म्हणजे मधल्या दोन बेडच्या मधली जी जागा आहे माझ्यासमोर पाहू शकता की ह्या जागेमध्ये तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला आंतरमशागत करायची. जर तुम्ही आंतरमशागत केली तर तुम्ही जे कोश आहेत हे कोश तुम्ही खालच्या खाली तुम्ही त्याचं त्यातनं फ्लाय, हा फ्लाय बाहेर येऊ शकत नाही. जसं उन्हाळ्यामध्ये माती तापते आणि जे फ्लाय आहेत हे कोशावस्थेत ज्यावेळेस जातोय त्यावेळेस त्यातनं जी फ्लाय, हा फ्लाय तुमचा बाहेर येऊ शकत नाही. म्हणजे पहिली गोष्ट झाली की बाबा प्रादुर्भावग्रस्त जी फुलं आहेत ही फुलं पहिल्यांदा तुमच्या प्लॉटमधनं संपूर्ण बाहेर काढायची. बरेच शेतकरी काय करतात, प्रादुर्भावग्रस्त फुलं असली तरी त्याच्यावर औषध फवारण्या करतात आणि त्याचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो वाढत असतो. त्यामुळं पहिली गोष्ट स्वच्छता करायची. दुसरी गोष्ट, मधला जो भाग आहे ह्या मधल्या भागामध्ये तुमची आंतरमशागत 7 ते 8 दिवसाला कंटिन्यू मधल्या भागामध्ये आंतरमशागत करायची. तिसरी गोष्ट, त्या भागातील शेतकऱ्यांनी वन टाइम फवारणी करायची. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करताय त्यामध्ये क्लोरोसायपर असेल, मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना मागडी बी औषध सांगत असतो, डेलिगेट मारा, ते सुद्धा रिझल्ट 1 ते 2 दिवसामध्ये येत आहेत. त्यामध्ये प्रोपेनोबा, सायपरमेथ्रिन त्याचं तुम्ही स्प्रे करू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शक्य असेल तर मधल्या भागामध्ये ज्यावेळेस तुम्ही मधल्या भागामध्ये तुम्ही आंतरमशागत करता, आंतरमशागत केल्यानंतर थोडंसं तुम्ही त्यामध्ये थोडासा त्यामध्ये औषध सोडलं तर मग क्लोरो सुद्धा मधल्या भागामध्ये तुम्ही सोडू शकता. जिथं कोश आहेत त्या कोशापर्यंत जर औषधं पोचली तर त्यामधनं थोडंसं आपण ज्या माशीवरती आपण शेतकरी मित्रांनो नियंत्रण मिळवू शकतो. म्हणजे जर तुम्हाला या रोगावरती नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय प्लॉटमध्ये स्वच्छता. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं झालंय की आज प्लॉट चांगला आहे आणि एका रातीमध्ये तुमच्या प्लॉटला पूर्ण कीड लागलेली, असं बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. तर काय काय होतं की फ्लाय पूर्ण तुमचा इथं डंक मारतो मधल्या भागामध्ये, अंडी घालतोय 5 ते 7, लगेच पुढे नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, असं म्हणजे पूर्ण प्लॉटची प्लॉट शेतकरी मित्रांनो खराब होत आहेत. त्याला एकमेव कारण आहे की पावसाळ्यामध्ये 3 ते 4 महिने जून पासून आपल्याला ऑक्टोबर पर्यंत या माशीचा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव जाणवणार आहे. त्या हिशोबाने जर तुम्ही व्यवस्थित त्याचं नियंत्रण केलं तर 100% तुम्ही त्या रोगावरती नियंत्रण मिळू शकता. तुम्हाला कुणी बी काय बी सांगू द्या की हा रोग आहे, मग ती संध्याकाळी त्याच्यावर डंक मारते, त्याच्यावरती माशी ही करते, पण अजिबात नाही. ज्यावेळेस रिसर्च केलेला आहे तर तो रिसर्च अगदी ते पब्लिश सुद्धा केलेला आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचा लूर उपलब्ध नाही. एक सायंटिस्ट सांगतात की एक वर्षभरामध्ये तो लूर आहे, हा लूर मार्केटमध्ये उपलब्ध होईल आणि ज्यावेळेस आपल्याला मार्केटमध्ये लूर उपलब्ध होईल त्यावेळेस आपण 100% या अळीवरती नियंत्रण मिळू शकतो. पण प्रिव्हेंटिव्ह मध्ये जर तुम्हाला फवारण्या करायच्या असतील तर मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रोपेनोपॉस असेल, म्हणजे तुमचा मार्केटमध्ये क्युरायकॉन होतं, प्रोपेक्स होतं, त्याची तुम्ही फवारणी करू शकता. दुसरं तुमचं दानुसांची तुम्ही फवारणी करू शकता. तिसरी जी फवारणी तुम्ही कॅनॉन हमला त्याची तुम्ही गॅस पॉयझनच्या फवारणी करू शकता. पण औषधं त्या आळीपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट शेतकरी मित्रांनो मिळत नाही. त्या हिशोबाने तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही त्याचं व्यवस्थापन केलं तर 100% तुम्ही या रोगावरती शेतकरी मित्रांनो नियंत्रण मिळू शकता आणि जे उत्पादन आहे उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगले मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलछडी पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन अगदी खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग कीड व्यवस्थापन आणि गुलछडीमध्ये रेकॉर्ड बॅग उत्पादन कसं घ्यायचं या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ memane krushidip आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.